लोकसभा निवडणूक का लढणार नाही? रक्षा खडसेंविरोधात प्रचार करणार का? सगळ्या प्रश्नांचा एकनाथ खडसेंनी कंडका पाडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी आपल्या आजारपणाचे कारण लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला. तर रोहिणी खडसे यांनी विधानसभेची तयारी करत असल्याचे म्हणत निवडणूक लढण्यापासून फारकत घेतली. दरम्यान एकनाथ खडसे आणि त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करत माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी टीका केली. सतीश पाटील यांच्या टीकेला एकनाथ खडसे यांनी प्रत्युत्तर दिले. त्यांनी एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली. एकनाथ खडसे म्हणाले की डॉक्टर सतीश पाटील यांनी केलेली टीका ही अपूर्ण माहितीच्या आधारावर आहे. गेल्या काही महिन्यात मला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर डॉक्टरांनी आपल्याला निवडणुकीत ताणतणाव सहन होणार नसल्याचा सल्ला दिला होता. डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्याची त्याचबरोबर रोहिणी खडसे या विधानसभेची तयारी करत असल्याची माहिती मी आमचे नेते शरद पवार यांना दिली आहे.
फार तुम्हाला 2 दिवसामध्ये रावेर लोकसभा क्षेत्रात दिसेल, एक मान्यवर उमेदवार असेल. अशी लुटूपुटूची लढाई रावेर लोकसभा क्षेत्रात होणार नाही. या ठिकाणी राजकारणामधला एक प्रगल्भ मान्यवर किंवा एक चांगला मजबूत कार्यकर्ता या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून दिला जाईल, त्याची शिफारस काही जणांची आम्ही केलेली आहे. पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करू, पक्षाच्या बरोबर कायम राहू. आणि आता पूर्ण जिल्हा पिंजून काढण्याची जबाबदारी माझी आहे. मी जिल्हाभरामध्ये त्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अथक परिश्रम करू.
रक्षाताईंच्याच विरोधात प्रचार करावा लागणार यावेळेला.
त्याला काय हरकत आहे? सुनेत्रा पवार आणि ajitpawar करतात आहे ना, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार करतायत ना, म्हणून असं पण केलं तर काय वेगळं होतं. अनेक उदाहरणं आहे. असो आमच्या मध्य प्रदेशचे कितीतरी उदाहरणं आहे, इथले कितीतरी उदाहरणं आहे. अगदी याच्यामध्ये आमचा सतीश अण्णा करण पवारच्या विरोधात प्रचार करतोच ना नेहमी, एकाच घरात आहे. ते वेगवेगळ्या नसतात, काही नव्या नसतं राजकारणात, असं काही नाही.
ही भाऊ, ही निवडणूक धर्मसंकट आहे असं वाटतंय तुम्हाला?
मला अजिबात धर्मसंकट वाटत नाही. ज्या पक्षाने मला जसे आदेश दिले, जो पक्ष मला हे करेल त्या पक्षाच्या बरोबर मी राहणार आहे. आणि पक्ष मला जाब विचारले, मला दुसऱ्या कुणीही जाब विचारले त्याला मी बांधील नाही. माझ्या पक्षाच्या नेत्यांनी मला जाब विचारलं, मी त्याला उत्तर द्यायला बांधणार नाही. आलतू फालतू लोकांना फारसं नोंद घेणे इतपत मी लहानही नाही आणि त्याची नोंद घेण्याची मला आवश्यकताही नाही. मला 40 वर्ष 45 वर्ष झाले राजकारणामध्ये. तुम्ही मला राजकारणामध्ये पाहिलेलं आहे आणि राजकारणामध्ये किती मजबूतीने मी हा पक्ष उभा केला भाजप, किती मजबूतीने या ठिकाणी सत्तास्थानावर लोकांना जे मी तयार केलेले कार्यकर्ते आज त्याच पदावर येऊ इच्छित आहे.
बरेचसे आमचे माझ्या हातून जे मोठे झाले तेच कार्यकर्ते येत आहे, पण मी काही आता मोठे पण केलं नाही की मी याला मोठं केलं आणि मग माझ्यामुळे तिकीट मिळालं. पक्षाच्या एक वेळ बांधिलकी ठेवली तर पक्ष ज्याप्रमाणे आपल्याला आदेश देईल त्या पक्षाने सांगितलं घरी बसा, आम्ही घरी बसेल ना. पण तुम्ही मला कोण सांगणार आहे हो? माझा पक्ष जर सांगेल त्याप्रमाणे मी करेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.